दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र नवनिर्माण महिला सेना कल्याण शहर कस्तुरी कौस्तुभ देसाई यांच्यातर्फे सर्व लाडक्या बहिणींसाठी हळदी कुंकू समारंभ दोन हजार पंचवीस मराठमोळ्या संस्कृतीचा संवाद सखीचा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सरचिटणीस तसेच कलाकी फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्ष शालिनीताई ठाकरे, योगिता प्रमोद राजू दादा पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. मोठ्या संख्येने महिलांनी कार्यक्रमाचा आनंद घेतला. कार्यक्रमात गाणी, गप्पा, रंजक खेळ यांचा ऑर्केस्ट्रासह संगीत कार्यक्रम तसेच खेळ रंगला पैठणीचा या होम मिनिस्टर कार्यक्रमाचा महिलांनी आनंद घेतला. अनेक आकर्षक पारितोषिके महिलांना लकी ड्रॉच्या माध्यमातून देण्यात आले. तसेच उपस्थित मान्यवरांचे स्वागत करण्यात आले.
आयोजन करण्यात आले आणि आज आपली इथे उपस्थिती आहे, तर काय सांगणार, कसं वाटलं आपला कार्यक्रम?
अ, सर्वप्रथम सर्वांना माघी गणेश अ, उत्सवासाठी खूप खूप शुभेच्छा. आणि आज इथे कल्याण पश्चिमचे शहर अध्यक्ष कस्तुरी देसाई आणि त्यांच्या सगळ्या सहकार्याने इतकं सुंदर अ, हळदी कुंकू अ, कार्यक्रम जे इथे आयोजन त्याचं आयोजन केलेलं आहे, मी त्यांचं अभिनंदन करते. आणि इथे महिलांचा आनंद बघून एक वेगळ्या प्रकारचं समाधान वाटतं नेहमी. इतके सुंदर इथे खेळ चालू आहे. योगिता अ, वहिनी आणि मी बसून इतकं एन्जॉय करत होतो हा कार्यक्रम. आणि विशेषतः म- महिलांना जे त्यांच्या घरी बोलता येत नाही किंवा ते भावना व्यक्त करू शकत नाही, ते आज ते इथे व्यक्त करतायत, ते बघून खरंच खूप आनंद झाला. इलेक्शन नंतर हे पहिला कार्यक्रम आहे आणि आदरणीय राजसाहेबांना मानणारे महिला त्यांचं बरोबर ठामपणे उभे आहेत, हे बघून परत विश्वास झालं की आपला नेता आणि आपला पक्ष जिथे आहे, जसं आहे, ते लोकांना मान्य आहे.